मी तुम्हाला आज गणेश चतुर्थी विशेष म्हणजे मोदक आणि बिना भाजणीची चकली कशी तयार करतात ते करून दाखवणार आहे. तर मोदकसुद्धा पेढ्यासारखे तयार करून दाखवणार आहेत अगदी, आणि बिना भाजणीची चकलीसुद्धा करून दाखवणार आहेत. अगदी कुरकुरीत, अगदी चविष्ट लागणारी अशी बिना भाजणीची चकली करून दाखवणार आहे. तर गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, rupali's recipe तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणेश चतुर्थीनिमित्त ओल्या खो नारळाचे मोदक तयार करून दाखवणार आहेत. मी ओलं नारळ घेतलेला आहे, तर मी याला खिसणीवर खिसून घेणार आहे. मी पूर्ण खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि गॅसवरती सुद्धा मी कढाई ठेवलेली आहे. तर यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि मी जे खोबरं खिसलेलं आहे ते यामध्ये टाकून घेणार आहेत. पूर्ण पूर्ण खोबरा खिस टाकून घेतलेला आहे आणि याला ढवळून घेणार आहेत. खोबऱ्यामधलं ओलसरपणा हा चांगला असा कोरडा होणार नाही तोवर मी हे खोबरं पूर्ण कढाईमध्ये भाजून घेणार आहेत. मी तुम्हाला दाखवत आहे की बघा, थोडं थोडं खोबऱ्यामधलं ओलसरपणा कमी झालेला आहे, तर तरीसुद्धा मी अजून याला सतत असं ढवळून घेणार आहे, जेणेकरून पटकन असं यामधला ओलसरपणा कमी होईल. त्यासाठी मधला ओलसरपणा कमी झालेला आहे तर ते कसे ओळखावे, तर बघा चमच्याचे अति असा सुटसुटीत खोबरा खीस खालती पडत आहे, म्हणजेच आपलं खोबऱ्यामधला ओलसरपणा कमी झालेला आहे. तर यामध्ये मी थोडं दूध आणि दुधावरची साय हे पूर्ण मिक्स आहे, तर मी ह्यामध्ये टाकून घेणार आहे. अर्धी वाटी, थोडं कमी आहे, तर परत मी याला एकजीव करून घेणार आहे. बघा, मी पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. तर या मोदकामध्ये जर साय टाकली असेल तर मोदक हे सुद्धा छान असे खव्यासारखे लागतात खाण्यासाठी. तर मी यामधलं दूध पूर्ण असं पूर्ण आटवून घेणार आहे. दुधामध्ये खोबरं छान असं झालेलं आहे, तर मी अर्धी वाटी साखरसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहेत आणि छान असं एकत्र करून घेणार आहेत. साखर टाकल्यानंतर साखरेचं सुद्धा पाणी झालेलं आहे. तर बघा, हा साखरेचा पाक पूर्ण असा घट्टसर होईल तोवर मी याला ढवळून घेणार आहेत. बघा, साखरेचा पाक हा असा घट्टसर होत आहे यामध्ये, तर अजूनसुद्धा थोडं अजून घट्ट करून घ्यायचं, जेणेकरून मोदक हे छान येतील आणि खाण्यासुद्धा साठी छान लागेल. त्यासाठी या मोदकाला कलर येण्यासाठी मी केशरी श्रीखंड एक चमचा टाकून घेणार आहे. तर तुम्ही यामध्ये फ्रूट कलरसुद्धा टाकू शकता किंवा केशरी केशरचं दूधसुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. तर मी टाकल्यानंतर एकजीव करून घेणार आहे. श्रीखंड टाकल्यानंतर मी पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे आणि बघा कलरसुद्धा छान असा बदललेला आहे. तर अजून मी थोडं याला घट्टसर करून घेणार. मी सगळे शेवटी थोडी वेलचीपूड टाकून घेणार आहे, जेणेकरून वेलचीपूडचा स्वाद हा छान येईल. त्यासाठी वेलचीपूड टाकल्यानंतर ह्याला मस्त असं ढवळून घेणार आहे. बघू शकता अगदी असा घट्टसर गोळा तयार होत आहे आणि हे मोदक खाण्यासाठी सुद्धा छान आणि पौष्टिक आहेत ओल्या नारळाचे. तर तुम्ही सुद्धा करून बघा असे मोदक. हा छान तयार झालेला आहे. तर मी गॅससुद्धा बंद करून घेणार आहेत आणि थोडं थंड होऊ देणार आहेत. बघा हे पूर्ण असं थंड करून घेतलेलं. बघा मी याला दोघीकडून तूप लावून घेतलेलं आहे. तर मी हे यामध्ये अशा पद्धतीने टाकून घेणार आहे ठशामध्ये. तर हे मोदक खाण्यासाठी सुद्धा छान असे लागतात. तर तुम्ही तुमच्याजवळ जो ठसा असेल तर त्या ठशाने तुम्ही हे मोदक तयार करून
तयार करून बघायचे.
घे घ्या. तर बघा मी वरतून सुद्धा असं प्रेस करून घेतलेलं आहे. तर किती मस्त आणि छान मोदक तयार झालेला आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा. तर अशा पद्धतीचे मी पूर्ण मोदक तयार करून घेणार. बघा मी पूर्ण मोदक तयार करून घेतलेले आहेत. मी अगदी जवळूनच दाखवत आहे. तर बघा असे रसरशीत आणि तोंडाला पाणी सुटेल असे ओल्या नारळाचे मोदक तयार झालेले आहेत. बघा मोदक पूर्ण तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला चकली तयार करून दाखवणार आहे. तर चकली करण्यासाठी घेऊया. मी एक बाउल घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी एक वाटी चकली करण्यासाठी तांदळाचं पीठ घेणार आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ आणि एक ते दीड चमचा धने पावडर, त्याचबरोबर जिरे जिरेची पूड घेणार आहेत एक चमचा आणि तीळ घेणार आहेत दोन चमचे आणि चवीनुसार थोडासा हिंग टाकायचा. त्याचबरोबर मी ओवा घेतलेला आहे हातावर चोळून, तो सुद्धा मी एक चमचा टाकून घेणार आहे पोहे पोहे खाण्याचा आणि चवीनुसार मीठ आणि दोन चमचे लाल तिखट तर मी हे पूर्ण कोरडेच असे चमच्याच्या साहाय्याने एकजीव तयार करून घेणार आहेत. तर हे मी पूर्ण पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. तर मी कढाईसुद्धा ठेवलेली आहे. तर यामध्ये मी ज्या वाटीच्या मापाने पीठ घेतलेली आहे त्याच वाटीच्या मापाने पाणीसुद्धा घेणार आहे. तर एक ते दीड वाटी मी पाणी घे गरम करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर त्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. तूप हे प्रमाण कमीच ठेवायचं, जेणेकरून चकली हे तेलामध्ये विरघळणार नाही त्यासाठी. तर पाण्याला सुद्धा छान अशी उकळी फुटलेली आहे. तर यामध्ये मी हे पीठ टाकून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला छान असं ढवळून घेणार आहे. तर मी तुम्हाला आज नुसत्या पिठाची चकली तयार कशी करतात ते दाखवणार आहे. तर हे मी पूर्ण एकजीव करून तर तुम्ही बघू शकता मी हे पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे आणि कढाईवरती मी झाकण ठेवून पाच मिनटं याला वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ब अगदी छान असं वाफवून झालेलं आहे. तर मी हे एका परातमध्ये काढून घेणार आहे. मी परातमध्ये काढून घेतलेला आहे आणि वाटीच्या किंवा तांब्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्याला मोडून घ्यायचं आणि थोडं थंड झाल्यानंतर हाताने घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. बघा मी पूर्ण असं वाटीच्या साहाय्याने त्याला गाठा त्याच्यातल्या मोडून घेतलेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर हाताने उंडे तयार करून घेतलेले आहेत. तर मी हे थोडं पाच मिनटं मुरू मुरू दे मुरण्यासाठी ठेवणार आहे आणि त्याचबरोबर मी हे मुरत आहे तोवर गॅसवरती मी कढाई ठेवून यामध्ये तेल तापवून घेणार आहे. मी कमी गॅसवरती तेल तापवून घेणार आहेत आणि हे दोघी गोळेसुद्धा छान असे मुरलेले आहेत. तर मी हा ठसा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे स्टीलचा ठसा असेल त्याने सुद्धा तुम्ही चकल्या पाडू शकता. तर याला मी आतून आणि बाहेरून तूप लावून घेतलेला आहे. तर यामध्ये अशा पद्धतीने गोळे ठेवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने यामध्ये मी गोळा टाकून घेतलेला आहे आणि दोघे हातांनी या ताटामध्ये मी चकल्या पाडून घे.
तर मी तुम्हाला चकली पाडून दाखवणार आहे. तर बघा किती छान अशी चकली तयार होत आहे. तर कड्यासुद्धा छान आलेल्या आहेत आणि थोडं चकली काढल्यानंतर याला इथे असं तर मी इथे हलक्या हाताने बोटाने चिटकून दिलेला आहे. तर मी पूर्ण गोड्याच्या चकल्या तयार करून घेणार आहे.
तर बघा, अशा पद्धतीने मी चकल्या टाकून घेतलेल्या आहेत आणि गॅसवर सुद्धा मी तेलसुद्धा तापवलेलं आहे. तर यामध्ये मी एक एक चकली तर मी कढाईमध्ये एक चकली टाकलेली आहे. तर मी काटेरी चमच्याने अलगद तिला पलटी मारून घेणार आहे. तर बघा किती मस्त अशी को कोरड्या पिठाची चकली किती छान तयार झालेली आहे. तर चकली ही तळून झालेली आहेत आणि मी चकलीचं तेलसुद्धा छान असं निथळून घेणार आहे, जेणेकरून चकली ही खाण्यासाठी तेलकट लागणार नाही त्यासाठी. तर मी ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. किती मस्त आणि काटेदार चकली तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण चकल्या तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी काटेदार आणि कुरकुरीत अशा मी पूर्ण चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी जवळूनच दाखवत आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा माझ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. मी गौरी गणपतीसाठी चकली आणि मोदक तयार केलेले आहेत. तर मोदक हे मी ओल्या नारळाचे आणि चकली ही बिना भाजणीचे नुस केवळ म्हणजेच फक्त पिठाचेच बनवलेले आहेत. तर मोदक आणि चकली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत thank you.